सकाळी ठीकठाक सुरू असलेलं काम एका भीषण स्फोट सदृश आवाजाने थांबले आणि पुढच्या क्षणी तब्बल 15 लिटर पाणी असलेली पाण्याची टाकी मोठ्या प्रचंड आवाजात फुटली. प्रचंड वेगाने आलेल्या पाण्याच्या लोंढ्याने परिसरातील कामगार अक्षरशः खेळण्यासारखे फेकले गेले. टाकीच्या आसपास काम करणारे संतोष गौतम यांच्यासह जवळपास 20 ते 25 कामगार काही कळण्याच्या आत पाण्यात बुडले, तरंगू लागले. पाण्याचा जोर इतका भयानक होता की डोकं, हात, पाय यांना जबर मार बसला. काही क्षणातच पाण्यात रक्त मिसळले आणि स्वच्छ पाणी रक्ताने लाल झाले. आम्ही सगळे मृत्यूच्या दाढेत अडकलो होतो. जीवाच्या भीतीने प्रत्येकजण मदतीसाठी ओरडत होता, पण आमचा आवाज ऐकायला कुणीच नव्हते, अशी अंगावर काटा आणणारी अपबिती जखमी कामगार संतोष गौतम यांनी सांगितली. ही थरारक घटना शुक्रवारी बुटीबोरी येथील MIDC phase 2 मधील आवाडा कंपनीत घडली. सध्या संतोष गौतम वयवर्ष 27 यांच्यावर नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातील ट्रॉमा केअर सेंटरच्या अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. त्यांच्या डाव्या कानाला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. उत्तर प्रदेशचा रहिवासी असलेला संतोष गेल्या 6 महिन्यांपासून या कंपनीत वेल्डिंगचे काम करीत होता. सकाळी काम सुरू असतानाच अचानक मोठा स्फोट झाल्यासारखा आवाज झाला, पण पाण्याचा महापूर अंगावर कोसळला. पाण्याच्या टाकीत लाखो लिटर पाणी होते. टाकी फुटताच हे पाणी वेगाने बाहेर आले. त्यात कामगारासह परिसरातील तात्पुरते कार्यालय, वाहने देखील दूरवर फेकली गेली. यात काही कामगार जखमी झाले आणि कामगारांच्या वाहनांचे देखील नुकसान झाले. तसेच तेथील अनेक यंत्रसामग्री देखील विखुरल्या गेल्या. संबंधित टाकी इतर 2 टाक्यांशी जोडली गेली होती. तेथील काही आउटर पाईप्स देखील निघाल्याचे घटनास्थळी दिसून आले. संतोष गौतम यांनी सांगितले, आम्ही जवळपास 200 ते 300 मीटर पर्यंत त्या पाण्याच्या दाबाने वाहत गेलो. लोखंडी सळया, सिमेंटचे तुकडे आणि पाण्याचा तो अकराळ विक्राळ वेग, शरीर कुठे आपटत होतं तेही कळत नव्हतं. डोक्याला आणि कानाला गंभीर जखमा झाल्या होत्या. जेव्हा शुद्धीवर आलो तेव्हा पाहिले तर माझ्यासोबतचे अनेक सहकारी पाण्यात तरंगत होते. प्रत्येकाच्या शरीरातून रक्त वाहत होते. अर्ध्या तासापर्यंत ना रुग्णवाहिका आली ना कंपनीचे कोणी वाचवायला आले. डोक्यातून रक्ताच्या धारा वाहत होत्या. मृत्यू डोळ्यासमोर दिसत होता, अशा शब्दात संतोषने त्या भीषण दुर्घटनेचा पाढा वाचला. जखमी अवस्थेत स्वतःचा जीव वाचवण्यासाठी त्याने रुमालाने जखम दाबून धरली आणि शुद्ध हरपण्यापूर्वी कोणीतरी अज्ञात हाताने त्याला रुग्णवाहिकेत टाकलं. डॉक्टरांचे मत, संतोषची प्रकृती आता स्थिर आहे. मात्र त्या भीषण अपघाताच्या आठवणीने तो अजूनही थरथरत आहे. खापरखेडाहून आलेला त्याचा मावस भाऊ लाल बहादूर गौतम यांच्या चेहऱ्यावरही आपल्या भावाचा या मृत्यूचा दाढेतून सुखरूप बघून दिलासा मिळाला असला तरी कंपनीच्या सुरक्षेबाबत अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. रॉयल मीडिया न्यूजसाठी दिनेश कदम.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते.
गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. जीपीएसवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जीपीएसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.